छत्रपती संभाजी महाराजांच्या आयुष्यावरचा छावा सिनेमा नुकताच रिलीज झाला आणि या सिनेमाने फक्त सोशल मीडियावरच नाही तर थिएटरमध्ये सुद्धा अक्षरशः धुमाकूळ घातलाय. छत्रपती संभाजी महाराजांचं शौर्य आणि पराक्रम पहिल्यांदा इतक्या मोठ्या पडद्यावरती जगासमोर येत आहे. छत्रपती संभाजी महाराजांनी स्वराज्यासाठी दिलेले बलिदान बघताना अक्षरशः काळजाचा थरकाप उडत होता. थिएटरमधून बाहेर पडताना जवळपास नव्वद टक्के लोकांच्या डोळ्यामध्ये पाणी होतं, कारण औरंगजेबानं शंभूराजांची चाळीस दिवस जे भयंकर हाल केले ना, ते पाहताना आपल्या प्रत्येकाचं डोकं सुन्न झालं होतं. जवळपास प्रत्येकाच्या मनामध्ये औरंगजेबाविषयी भयंकर राग होता. म्हणजे बऱ्याच लोकांना तर असं वाटत होतं की त्या पडद्यामध्ये घुसून औरंगजेबाला अक्षरशः फाडून काढावा, कारण औरंगजेबानं शंभूराजांना दगाफटका करून पकडलं आणि चाळीस दिवस त्यांना ज्या भयंकर यातना दिल्या ना, त्या पाहताना एकीकडे आपल्या डोळ्यामध्ये अश्रू होते तर दुसरीकडे भयंकर संताप येत होता. छावा सिनेमा संपूर्ण जगामध्ये सुपरडुपर हिट झालाय, कारण तो सिनेमाच बनवलाय इतक्या जबरदस्त पद्धतीने की शंभूराजांचं शौर्य, पराक्रम आणि त्यांचे बलिदान थिएटरमध्येच जाऊन पाहिलेले आहे. इतका तो सिनेमा सध्या लोकांच्या मनावरती राज्य करताना पाहायला मिळतो. पण हा सिनेमा पाहिल्यानंतर बऱ्याच लोकांनी एक खंत व्यक्त केली, ती म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांना पकडल्यानंतर त्यांना सोडवण्याचे दोन तीन प्रयत्न झाले होते. त्यामध्ये बत्तीस शिराळ्याच्या जवळ ज्योतिजी केसकर नावाच्या एका मावळ्याने शंभूराजांना सोडवण्याचा प्रयत्न केला होता. कराडच्या जवळ धनगर समाजातील काही तरुणांनी सुद्धा शंभूराजांना वाचवण्यासाठी बलिदान दिले होते. आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे जो धर्मवीर गड आहे त्याला पूर्वी बहादूरगड असे म्हटले जायचे, त्या ठिकाणी औरंगजेबाच्या पाच लाखाच्या फौजेत घुसून rayappa mahar नावाच्या स्वराज्याच्या जिगरबाज मावळ्यानं शंभूराजांना वाचवण्याचा शेवटचा प्रयत्न केला होता. पण दुर्दैवानं या चित्रपटामध्ये मात्र आपल्याला यातला एकही प्रयत्न पाहायला मिळत नाही. कदाचित वेळेअभावी दिग्दर्शक किंवा निर्मात्यांना हा जो सीन आहे तो चित्रपटामध्ये घेता आलेला नसावा. परंतु बऱ्याच लोकांनी खंत व्यक्त केली की किमान rayappa mahar यांचं जे बलिदान होतं धर्मवीर गडावरती ते तरी या चित्रपटामध्ये दाखवणं गरजेचं होतं, कारण rayappa mahar हे शंभूराजांचे बालपणीचे मित्र होते. लहानपणापासून ते शंभूराजांच्या सोबत आणि स्वराज्याच्या सेनेमध्ये होते. ज्या वेळेला त्यांना असे समजले की छत्रपती संभाजी महाराजांना कैद करून धर्मवीर गडावरती आणण्यात आले आहे, त्यावेळेला सैन्यांना पाणी पुरवणारे जे भिस्ते असतात ना, त्या भिस्त्यांच्या पथकामध्ये सामील होऊन rayappa mahar धर्मवीर गडाच्या आतमध्ये गेले. त्यावेळी छत्रपती संभाजी महाराजांना त्यांनी बघितले ना, काटेरी साखळदंडाने शंभूराजांना काटेरी साखळदंडाने जखडून ठेवले होते. त्यांच्या सर्वांगावर जखमा झाल्या होत्या.
त्यावर मिठाचे पाणी ओतले जात होते. शंभूराजांचे अतोनात छळ चालू होते. ते पाहिल्यानंतर रायप्पाची तळपायाची आग मस्तकात गेली. त्यांनी त्याच ठिकाणी उभ्या असलेल्या काही सैनिकांच्या तलवारी हिसकावल्या आणि औरंगजेबाच्या चार पाच सैनिकांना आपल्या तलवारीनं कापून काढलं. रायप्पा शंभूराजांच्या जवळ गेले आणि ज्या साखळदंडाने शंभूराजांना बांधून ठेवलं होतं ती ते लोखंडी साखळदंड रायप्पा तलवारीने तोडण्याचा प्रयत्न करू लागले. पण दुर्दैवाने ज्या वेळेला मोगल सैनिकाने हे पाहिले ना, त्यावेळेला एकाच वेळी शंभर सव्वाशे सैनिक रायप्पावर अक्षरशः तुटून पडले. छत्रपती शंभूराजांना वाचवण्याचा शेवटचा प्रयत्न करणारे rayappa mahar शंभूराजांच्या समोरच त्या बहादूरगडावरती धारातीर्थी पडले. हा जो सगळा प्रसंग आहे तो विश्वास पाटील यांनी लिहिलेल्या संभाजी या पुस्तकामध्ये आपल्याला वाचावयास मिळतो. पण दुर्दैवाने नुकत्याच प्रदर्शित झालेल्या छावा सिनेमात शंभूराजांना सोडवण्याचा एकही प्रयत्न दाखवण्यात आलेला नाही. खरं तर शिवाजी सावंत यांनी लिहिलेल्या ज्या छावा कादंबरीवरती हा सिनेमा बनवलाय त्या छावा कादंबरीमध्येच rayappa mahar यांचा आपल्याला उल्लेख वाचायला मिळत नाही. पण इतर काही कादंबऱ्या आहेत त्यांच्यामध्ये आपल्याला rayappa mahar, ज्योतिजी केसकर किंवा धनगर समाजाच्या काही तरुण पोरांनी शंभूराजांना वाचवण्याचे प्रयत्न केले होते असा एक इतिहास वाचायला मिळतो. पण दुर्दैवाने या सिनेमामध्ये मात्र rayappa mahar किंवा इतर कुठल्याही मावळ्यानं शंभूराजांना वाचवण्याचा प्रयत्न केला तो सीन या चित्रपटात कुठेही दाखवण्यात आलेला नाही आहे. खरं तर वेळेअभावी दिग्दर्शकांना हा जो सीन आहे तो कदाचित चित्रपटात दाखवता आला नसावा, कारण दोन ते अडीच तासाचा सिनेमा असतो आणि छत्रपती संभाजी महाराजांचा शौर्य, पराक्रम, त्यांचा इतिहास इतका मोठा आहे ना, दोन ते अडीच तासातच काय असे दहा सिनेमे जरी बनवले तरीसुद्धा शंभूराजांचा सगळा इतिहास त्यामध्ये दाखवणे शक्य नाही. इतका मोठा इतिहास हा छत्रपती संभाजी महाराजांचा आहे. त्यामुळेच कदाचित वेळेअभावी अडीच ते पावणे तीन तासाच्या या सिनेमामध्ये शंभूराजांना वाचवण्याचे प्रयत्न हे दाखवले गेले नसावेत. खरं तर दिग्दर्शकांची चूक म्हणता येणार नाही. वेळेअभावी बऱ्याच गोष्टी अशा असतात की ज्या सिनेमामध्ये दाखवणे शक्य होत नाही. सगळ्याच गोष्टी एका सिनेमामध्ये दाखवणं सहजासहजी शक्य होत नाही. शंभूराजांच्या आयुष्यातील बऱ्याच गोष्टी अशा आहेत ज्या या सिनेमामध्ये दाखवलेल्या नाहीत. परंतु ज्या वेळेला सिनेमा पाहिला, थिएटरमधून लोक बाहेर पडत होती, बऱ्याच लोकांनी या प्रतिक्रिया व्यक्त केल्या की किमान rayappa mahar यांचे तरी बलिदान या चित्रपटामध्ये दाखवणे गरजेचे होते. किमान त्यांचा उल्लेख तरी या चित्रपटामध्ये येणं अत्यंत महत्त्वाचे होते. अशाच प्रतिक्रिया सोशल मीडियामधून बऱ्याच लोकांनी व्यक्त केल्यात.
खरं तर छावा सिनेमा उत्कृष्ट बनवलाय. छत्रपती संभाजी महाराजांच्या शौर्यावरचा, पराक्रमावरचा, त्यांच्या इतिहासावरचा हा आजपर्यंतचा सगळ्यात भव्य दिव्य सिनेमा आहे आणि जगाच्या कानाकोपऱ्यामध्ये शंभूराजांचा पराक्रम आज पोहोचला ना, याचं सगळं श्रेय हे छावा सिनेमाला आणि त्यांच्या दिग्दर्शकांना जातं. तुम्हाला काय वाटतं, छावा सिनेमामध्ये rayappa mahar यांचं बलिदान न दाखवून किंवा शंभूराजांना वाचवण्याचे जे प्रयत्न झाले होते ते न दाखवून दिग्दर्शकांनी चूक केली काय? कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया नक्की सांगा. धन्यवाद.